Hello, welcome to my channel. आज आपण करणार आहोत वाटाण्याची उसळ. त्यासाठी आधी मी वाटाणे रात्री भिजत ठेवले होते. मी दोन कांदे घेतलेत आणि एक टमॅटो घेतला आहे. आता मी आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. नंतर एका पॅनमध्ये मी ऑइल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे चांगले तडतडून द्यायचे आहेत आपल्याला. नंतर मी त्यामध्ये हिंग टाकलं आहे आणि मी कांदे आणि टोमॅटो कट करून घेतले होते, ते टाकणार आहे आता यामध्ये. एक टोमॅटो घेतलेला आणि दोन कांदे घेतले होते. नंतर त्यामध्ये मी हळद टाकून हे सगळं मिक्स करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये आलं लसूणची जी पेस्ट केली होती ती ॲड केली आहे. थोडंसं तिखट ॲड केलं आहे, धने पावडर ॲड केले आहेत आणि कस्तुरी मेथी ॲड करून हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. नंतर आता मी त्यामध्ये वाटाणे टाकले आहेत. नंतर त्यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे आणि हे सगळं नीट मिक्स करून घेतलं आहे. आता मी पाणी गरम करून घेतलं होतं आणि ते ॲड केलं आहे. आता ह्याला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि आता आपली वाटाण्याची उसळ रेडी आहे. आपण ह्याच्यावर कोथिंबीर, कांदा आणि बारीक शेव टाकून खाऊ शकतो. ब्रेडसोबतही खाऊ शकतो आणि चपातीसोबतही खाऊ शकतो. खूप छान लागते. Thank you for watching.